सबस्क्राईब करा Marathi Kitchen चॅनलला आणि बेल बटनावर क्लिक करा नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी पाहण्यासाठी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. आज मी दाखवणार आहे खमंग अशी घोसावळ्याची भजी. यासाठी लागणारं साहित्य आहे 2 कोवळी अशी घोसावळी, 1 टीस्पून ओवा, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, जिरे, लाल तिखट, खाण्याचा सोडा, शिवाय 2 कप बेसन पीठ. प्रथम मिक्सरच्या भांड्यात 1 चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे बारीक करून घ्यावेत. नंतर यात लसणाच्या पाकळ्या घालाव्यात आणि परत वाटावे. अशा प्रकारे ओवा, जिरे आणि लसणाची पेस्ट तयार होईल. घोसावळी स्वच्छ धुवून बटाट्याच्या काचऱ्यांप्रमाणे एकदम पातळ अशा काचऱ्या कापून घ्याव्यात. आता भजीसाठी पीठ भिजवूयात. 2 कप बेसन पिठात पाव चमचा ओवा घालावा. चवीप्रमाणे मीठ यात घालावे. यात 1 चमचा तेल घालावे. लागेल तसे थोडे थोडे पाणी घालून भजीसाठी पीठ भिजवावे. पिठात गुठळ्या नसाव्यात. तसेच पिठाची कन्सिस्टन्सी खूप पातळ न ठेवता थोडीशी घट्ट बटाटे वड्याच्या पिठाप्रमाणे असावी. आता घोसावळ्यांच्या चकत्यांवर चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट, पाव चमचा हळद आणि सुरुवातीला वाटलेली जिरे, ओवा आणि लसणाची पेस्ट घालावी. काचऱ्यांना सर्व साहित्य व्यवस्थित लावून घ्यावे. घोसावळ्यांना स्वतःची अशी विशेष चव नसते. लसूण पेस्ट आणि तिखट लावल्यामुळे काचऱ्यांना चव येते. कढईमध्ये भजी तळण्यासाठी पुरेसे तेल गरम करायला ठेवावे. शेवटी भजी तळायच्या आधी चिमूटभर खाण्याचा सोडा पिठात घालून व्यवस्थित मिक्स करावा. मध्यम आचेवर कढईतील तेल तापायला ठेवले आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर भजी तळायला घ्यावी.
मसाला लावलेली घोसावळ्याची चकती घेऊन ती पिठात बुडवून तळायला सोडावी. भजी सोडताना घोसावळ्याची चकती भरपूर पिठात बुडेल अशा पद्धतीने भजीचे बॅटर तेलात सोडावे. भजी टाकल्यावर गॅसची फ्लेम कमी करावी. खालची बाजू तळली गेल्यानंतर भजी दुसऱ्या बाजूने पलटावी. खरपूस सोनेरी रंगावर भजी तळून घ्यावी. अशा प्रकारे एका वेळी 1 किंवा 2 काचऱ्या पिठात घोळवून भजी सोडावी. गरम गरम घोसावळ्यांची भजी सर्व्ह करावी. रेसिपी कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच अधिक व्हिडिओज पाहण्यासाठी Marathi Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.